तू जागा सांग आणि तिथं मी नडायला हाजीर राहतो आणि जास्त बडबड केली ना तर ढोल्या तुझा ढोल फोडीन, अशा भाषेत अरबाज पटेलनी डायरेक्ट धमकी दिलेली आहे डीपी दादांना. तर मित्रांनो, डीपी आणि अरबाजचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की परवा एक बिग बॉसच्या घरात टास्क झाला आणि त्या टास्कमध्ये टास्कच्या एक मुद्द्यावरून अरबाज आणि डीपीमध्ये आपल्याला वादा वाद होताना दिसत आहे. आणि त्यावेळेस डीपी बोलले होते की तुम्ही वरून डायरेक्ट तू तू वर आलास आणि त्यावेळेस अरबाज हा शांत बसला होता आणि बोलला होता की तुम्ही जर असं वागत असताल तर मी डायरेक्ट तू वर येईन. व तेच डिस्कशन घेऊन हे दोघं बोलत होते व तिथंही त्या दोघांमध्ये वातावरण गरमाट झालं होतं, कारण की डीपी दादा अरबाजला बोलले की काही फटाकडे दिसायला मोठे असतात पण त्याला लावलं ना तर ते फुसके निघतात. व हे बोलल्यानंतर अरबाजला खूप राग येतो आणि अरबाज बोलतो की तू माझ्याबद्दल बोलत आहेस का आणि मी किती फुसका आहे ना हे तुला दिसेनच. त्यानंतर मित्रांनो, या स्टेटमेंटवर डीपी दादा बोलतात की फक्त घरात राहून काही उपयोग नाहीये, बाहेरही माणसाला त्याचा जोश आणि दम दाखवता आला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, अरबाज हा खूप पेटला आणि तुम्हाला माहिती आहे की अरबाज याला किती राग येतो आणि अरबाज डीपी दादाला बोलला की तू जागा बोल आणि तिथं मी नडायला तयार राहणार आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ सरळ सरळ जर अर्थ घेतला तर अरबाजचं असं म्हणणं होतं की मी तुझ्या घरात येऊन, तुझ्या गावात येऊन आणि तुझ्या तालुक्यात येऊन तुला नडायला तयार आहे. व अशा भाषेत अरबाज पटेलनी डीपी दादाला सरळ सरळ बिग बॉसच्या घरात धमकी दिली व त्यावर डीपी दादा हसले आणि डीपी दादा फक्त एवढंच बोलले की मी जास्त काही बोलत नाही, पण तिथून आला ना भावा तर तुझा पाहुणचार केल्याशिवाय आम्ही तुला जाऊन देणार नाही. व असं बोलले डीपी दादा तिथून हसत गेले. व त्यानंतर मित्रांनो, अंकिता डीपी दादाकडे बघून हसायला लागली, कारण की डीपी दादाचं जे म्हणणं होतं ना ते अंकितालाच कळलं. पण मित्रांनो, अरबाजची ही जी बोलायची भाषा होती की आजी ते तुम्ही तुम्ही म्हणत होते आणि अचानक तू वर येऊन ढोल्या तुझा ढोल फोडीन, ह्या भाषेला बिग बॉस पण निंदा करतं आणि सगळे प्रेक्षक म्हणून पण आपण त्यांना निंदा करतो की डीपी दादा हे खूप मोठे आहेत आणि अशा भाषेत त्यांना बोलायला पाहिजे नको होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की अरबाजने ते डीपी दादाला बोललेलं आहे की ढोल्या तुझा ढोल फोडीन, तर हे कितपत बरोबर होतं आणि बिग बॉसनी ही क्लिप काटू नये ही माझी रिक्वेस्ट आहे बिग बॉसला. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.